नमस्कार, मी कल्पना पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज तुमच्यासाठी मी खूप खास आणि वेगळा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कसलंही कटिंग आणि स्टिचिंग करणार नाही आहोत. तर बघू शकता, ही मी चंची शिवली आहे आणि ही चंची मी एका स्पेशल व्यक्तीसाठी शिवलेली आहे. आणि आजचा व्हिडिओ खास करून अहिल्यानगरमधील कंटेंट क्रिएटर आहेत किंवा जे नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांच्यासाठी आहे. येत्या आठ नोव्हेंबरला आपल्या अहिल्यानगरमध्ये ahilya Nagar digital MahaKumbh दोन हजार पंचवीस होत आहे. तर आपल्या अहिल्यानगरमध्ये जो इव्हेंट होणार आहे त्याच्या आधी तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला माहिती देते. तर हा जो I love Nagar आयोजित ahilya Nagar digital MahaKumbh आहे याच्यामध्ये मी माझी सीट बुक केलेली आहे. म्हणजे मी दोन सीट बुक केल्यात, माझी आणि माझ्या मुलाची. आयुष्यामध्ये मी पहिल्यांदाच एवढं महागडं तिकीट काढून एखाद्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहे आणि त्याला कारणही तसंच आहे, कारण आपल्या मराठी भाषेतील जे मोठमोठे कंटेंट क्रिएटर्स आहेत किंवा त्या त्या क्षेत्रातले दिग्गज आहेत ते सर्व लोक या महाकुंभासाठी येणार आहेत आणि त्यांचा यूट्यूबमधील प्रवास किंवा त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. आणि हा फक्त इव्हेंट नाही तर तुमच्या क्रिएटिव्ह आणि डिजिटल प्रवासासाठी एक प्रेरणा आहे, कारण की यामध्ये भरपूर मोठमोठे यशस्वी वक्ते येणार आहेत. तर ते कोण कोण येणार आहे तेच तुम्हाला सांगते मी. मी वाचूनच दाखवते, कारण की कोणाचं एखाद्याचं नाव राहिलं नको किंवा काही चुकायला नको म्हणून, कारण की खूप महत्त्वाचा इव्हेंट आहे. आता सुरुवातीला सांगते मी, त्याच्यामध्ये डिजिटल युगातील फायनान्स एज्युकेटर rachna Ranade या येणार आहेत आणि त्या आपलं समजा आर्थिक नियोजन कसं असावं किंवा समजा त्यांचे बँकिंग क्षेत्रातले अनुभव शेअर करणार आहेत आपल्याशी. दुसरं व्यक्तिमत्व आहे उर्मिला निंबाळकर. तर ही संची मी खास त्यांच्यासाठी शिवलेली आहे, त्यांना गिफ्ट देण्यासाठी. आता बघूयात तिथं एवढ्या भरपूर लोकांमध्ये मला त्यांना ही गिफ्ट देण्याचा चान्स मिळतो की नाही, परंतु मी बनवली तर आहे खरी त्यांच्यासाठी. तर उर्मिला निंबाळकर या आपल्या मराठी भाषेतील कंटेंट क्रिएटरची राणी म्हटलं तरी चालेल, कारण आजच्या घडीला तरी मराठी भाषेमधील त्या नंबर वनच्या कंटेंट क्रिएटर आहेत. तर त्यांच्याकडून आपल्याला आपल्या पॅशनला किंवा आपल्या कलेला आपलं प्रोफेशन कसं बनवावं याविषयी मार्गदर्शन मिळणार आहे किंवा त्यांचा समजा यूट्यूबवरील जो प्रवास आहे त्याच्याविषयी थोडंसं काही माहिती मिळणार आहे. आता पुढचं व्यक्तिमत्व आहे विनोदवीर अथर्व सुदामे. तुम्ही त्यांचे व्हिडिओ नक्कीच पाहत असाल, कारण की यूट्यूबवर तर ते सुद्धा खूप फेमस आहेत, तर ते सुद्धा या इव्हेंटला हजर राहणार आहेत. आणखी आमदार satyjit tambe, बी बी सी मराठीचे संपादक अभिजित कांबळे, कोल्हापूरची अभिनेत्री हेमल इंगळे किंवा आपला मराठीचा सुपरस्टार Swapnil जोशी आणि आणि विनोदाची राणी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही अशी फातिमा आयेशा ही विनोदवीरही या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहे. अहिल्यानगरमधील किंवा अहिल्यानगरच्या आसपास जे मोठमोठे कंटेंट क्रिएटर्स आहेत ते या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. आता मी तर माझी सीट बुक केली आहे, तुम्ही सुद्धा तुमची सीट लवकरात लवकर बुक करा, कारण याचे गोल्डन पासेस सर्व सोल्ड झालेले आहेत. आता सध्या त्यांच्याकडे सिल्वर पासेस शिल्लक आहे. हा कार्यक्रम कधी आणि याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं हे तुम्हाला सांगते. तर हा कार्यक्रम आहे शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत माऊली सभागृह अहिल्यानगर इथे. तुम्हाला तुमची सीट बुक करायची असेल किंवा या कार्यक्रमासाठी रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्यासाठी digital Mahakumbh dot I love Nagar dot com या लिंकला भेट द्या किंवा बुक माय शोवर सुद्धा तुम्ही याचं बुकिंग करू शकता. आणि विशेष म्हणजे रजिस्ट्रेशन केल्यानंतर प्रत्येकाला एक काही ना काही भेट वस्तू नक्की मिळणार आहे आणि सोबतच तुम्हाला आयफोन सतरा जिंकण्याची सुद्धा संधी आहे.
तर नक्कीच तुम्ही तुमचं या कार्यक्रमासाठी रजिस्ट्रेशन करा आणि तुमची सीट बुक करा. थोड्याच सीट शिल्लक राहिलेल्या आहेत. माझ्या माहितीप्रमाणे डिजिटल विश्वामधला अहिल्यानगरमधला हा पहिलाच एवढा मोठा इव्हेंट आहे. तर नक्कीच तुम्ही समजा नवीन यूट्यूबर असाल आणि तुम्हाला या क्षेत्रामध्ये काम करायचं असेल तर या संधीचा फायदा घ्या. आता फक्त आजचाच दिवस शिल्लक आहे, तेव्हा तुमची सीट लवकरात लवकर बुक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. माझी सीट तर बुक झालेली आहे, तुम्ही तुमची सीट लवकरात लवकर बुक करा. आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. चला तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, मस्त रहा. धन्यवाद.